जय भीम मंडळी, आज kishkinda recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी डोसा बनवणार आहे, तर चला आपण डोसा बनवूया. इकडे ठेवली, तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडक होऊ द्यायचं. हे टोमॅटो आहे तीन, कढीपत्ता आहे, अद्रक आहे, हे बटाटे आहेत आणि हे कांदा आहे, जिरं, मोहरी आणि हिंग आणि हळद आणि मीठ. आता ह्याची आपण डोशाची भाजी बनवत आहेत. नंतर
बोला कडकडीत.
कडकडीत तेल झालं की त्यात आपण हा अद्रक टाकायची पहिल्या प्रथम, त्यानंतर जिरं मोहरी टाकायची आणि नंतर हा कांदा टाकायचा. कांदा टाकून झाला का हा कढीपत्ता टाकायचा. आता कांदा थोडासा लालसर आणि मऊ होऊ द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. हा कांदा आता थोडासा लाल होईपर्यंत आपण चटणीचं साहित्य बघून घेऊ आणि चटणी वाटून घेऊ. हे आहे खोबरं, हे लसण, अद्रक, कढीपत्ता फोडणीसाठी आणि ही कोथिंबीर आणि ह्या सात आठ मिरच्या आहेत आणि थोडीशी डाळ टाकली. डाळ टाकल्यामुळं काय होणार, थोडं मिळून येतो. खोबरा कसा असा कसा तरी दिसतो, मग हा डाळीमुळं मिळून येणार चटणी, म्हणून थोडीशी मी डाळ टाका. तुम्ही टाका किंवा नका टाकू, तुमची मर्जी. आता आपण चटणी वाटून घेऊ. आणि ही थोडी मिरची, असं मीठ टाकून घेऊया, नंतर मिक्स करायला मस्त. कांदा खूप लाल करायचा नाही, कारण का कां भाजी काळी होती. आता हे आपण बटाटे टाकून घेऊया. हे असं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकायचं, पहिलं हळद टाकायची आणि हिंग टाकून घ्यायचं. हे असा भाजी हलवून घ्यायची, काळी पडली नाही काय नाही, आणि थोडीशी पिवळसर दिसती बघा. आता ह्यात टाकायची आपण मिरची.
ठीक आहे, टोमॅटो असं. मीठ आधी कधीच टाकायचं नाही, कारण कारण भाजी पाणी सुटतं आणि काळसर दिसते थोडीशी. मीठ लास्टला टाकायचं असतं. आता ह्या हलवून घ्यायची, थोडंसं झाकून ठेवायचं. ह्यात थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण आधी त्याचं टोमॅटोचं त्याचं पाणी सुटलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण काय करणार, थोडंसं झाकून ठेवणार आहोत. हे असं पाच मिनटं झाकून ठेवायचं, मग ते घामाने त्याला पाणी सुटणार आहे. ही आता चटणी आपण वाटून घेतलेली आहे. आता आपण ह्याला चटणीला फोडणी देऊया. असं एक तेल टाकायचं, हे जिरं घेतले, मोहरी घेतली आणि हा काय हे जिरं आहे, मोहरी आहे फोडणीसाठी आणि हे कढीपत्त्याचे दोन ढाळे आहेत. हे मोहरी आणि दोन ढाळ्या ह्या कढीपत्त्याच्या. आता आपण चटणीला फोडणी देऊया. अशी कडकडीत फोडणी झाली पाहिजे. जिऱ्याचा आणि मोहरीचा वास छान येतो कडकडीत फोडणी झाल्यावर. अशी फोडणी ही घरच्या घरी अशी सुंदर चटणी आपण घरीच किती बनवू शकतो सुंदर आणि खाऊ शकतो. स्वच्छ पुन्हा घरचं वस्तू असतात असं बघून वगैरे अशी चटणी बनवायची, भरपूर खायची, भरपूर करायचं. आता पीठ, डोश्याचं पीठ आहे, कालच भिजू घातलेलं होतं. असं मीठ टाकून घेतलंय चवीपुरतं आणि थोडासा किती नाही बोललं तरी थोडा सोडा टाकावाच लागतो, चिमटभर का होईना. हा चिमटभर सोडा टाकलाय मी. ते चांगलं असं हलवून घ्यायचं आणि हे पाणी ओतायचं थोडंसं, अर्धा ग्लास. असं झालं पाहिजे डोश्याचं पीठ एकदम हे असं, जास्त पातळ नको, जास्त घट्टही नको. आता हे तसं पाच मिनटं ठेवूया आपण आणि भाजीला बघूया. भाजीला कसं पाणी सुटलं, भाजी अर्धी त्याच्यातच शिजलेली आहे.
डोसा भाजी आहे. हे कमी वापरायचे आणि कांदा जास्त वापरायचा, छान लागतं. आता आपण यात पाणी एक ग्लासभर पाणी घालूया. आता गॅस फास्ट करून झाकून ठेवा म्हणजे भाजी. चला आता भाजी बघून घेऊ आपण. तर भाजी झालेली आहे. आता आपली भाजी एकदम व्यवस्थित झालेली आहे. आणि बटाटे काय करायचं, थोडे चोपून घ्यायचे म्हणजे ते अशी भाजी मिक्स होते छानपैकी. आता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता आपण आपल्या कोथिंबीर टाकूया थोडीशी. कोथिंबीर अशी टाकली का झाकण लावायचं नाही, कोथिंबीर काळी पडती. आता गॅस बंद करून घ्यायचा. भाजी झालेली आहे. आता मी तुम्हाला डोसा बनवून दाखवते. आता डोश्याच्या तव्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकलं की तो सरकतो. तेल टाकायचं नाही, त्याच्यामुळे असाच बनवायचा. आणि असं थोडंसं झाकून ठेवायचं. हा दोन मिनटं असं ठेवलं तर आता काढून घ्यायचं. थोडा गॅस कमी करायचा आणि थोडंसं तेल मारून घ्यायचं. म्हणजे असं तेल लावलं ना म्हणजे तर चोपून राहतं, थोडा वरती आलेलं असतं ना असं. हे असा डोसा बनणार आपला. आता अशी चटणी ही झाली आपली डोस्याची डिश. तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आपली डोस्याची रेसिपी तुम्हाला आवडली असलं तर नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थोडा ह्याच्याबरोबर तुम्ही सॉस घेतला तरी चालेल. Thank you.